किती दिवसातून फवारणी करा?
आता याच्यामध्ये कसं आहे, बऱ्यापैकी केवलिनचा जर स्प्रे केला नाही आपण तर बऱ्यापैकी एक वीस पंचवीस दिवस चांगल्या पद्धतीने टिकतो तो.
एकच स्प्रे
एक स्प्रे, एकदा स्प्रे जर ते हा हा परत वाटलं की बाबा तो थर निघत चाललाय तर मग त्यावेळेस दुसरा स्प्रे घ्यायचा.
परत करायचा, परत करायचा ना.
ठीक आहे. पण जर पाऊस मध्ये पडला तर बऱ्यापैकी सगळं धुवून जातं ते, त्यामुळे आपल्याला तो परत एकदा स्प्रे त्यावेळेस घ्यावा लागतो. बऱ्यापैकी आपलं जर तीन महिने पकडले उन्हाळ्याचे तर एक चार पाच स्प्रे बऱ्यापैकी होऊन जातात त्याच्यामध्ये.
शेडिंग कसं काय करायचं?
पानावर जरा बारीक स्पॉट येते तर
हा
शेडिंग काय?
ते केवळ जाणार का?
काय म्हणले?
पानावर असं जरा बारीक बारीक स्पॉट येतात का नाही गोल पिवळं, केवल जाणार का?
हा हा त्या दोन गोष्टी आहेत. केवलिन मध्ये कसं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं पोटॅशियम पण आहे आणि सिलिकॉन पण आहे.
हां.
त्याचा फॉर्म्युला तसा आहे पोटॅशियम सिलिकेट. ठीक आहे. तर पोटॅशियम सिलिकेट, पोटॅशियम पण आपल्या झाडांना रोगप्रतिकारक शक्यता क्षमता देतं आणि सिलिकॉन सुद्धा देतं. त्याच्यामुळे काही अंशी त्या केवलिनचा फरक त्या रोगांवरती पण पडतो, पण गॅरंटी नाही की सगळंच जाईल म्हणून. ठीक आहे. आता त्याचं मी सांगतो नारंगी टिपक्याचं, तुम्ही जसा टिपका लावला नाही तसा तो आपला स्टेम कॅन्कर आहे, बरोबर. स्टेम कॅन्कर काय करतो माहितीये का, उन्हाळ्यामध्ये दिसला त्याला जर वातावरण व्यवस्थित नाही भेटलं तर तो झाडामध्ये तसाच थांबतो. जसा पावसाळ्यामध्ये जसं त्याला ह्युमिडिटी वाढेल, जसा वातावरण चांगलं भेटेल तर तो परत बाहेर निघतो. अशी कंडिशन आहे स्टेम कॅन्करची. त्याच्यामुळं ती काळजी घ्यायची. कधी कधी असं वाटतं की माझ्या बागेत काल काहीच नव्हतं आणि आज बा माझ्या पूर्ण झाडावरती ते पूर्ण पिवळे टिपके आलेत आणि दुसऱ्या दिवशी बघतोय तर पूर्ण नारंगी टिपके आलेत, अशी पण तिसऱ्या दिवशी बघतोय तर पूर्ण असं आपल्या शरीराला गांधी उसळतात, तशी कंडिशन माझ्या एक दिवसात झाली, अशी पण होतं. तर तो स्टेम कॅन्कर आहे, त्याला थोडंसं वातावरण बदललं की तो जास्त ऍक्टिव्ह होऊन जातो, तर त्यावेळेस ती काळजी घ्यायची त्याची. आता शेडची चर्चा चालली होती, तर याच्यामध्ये आपण तीन प्रकारचे शेड आपल्याकडे जास्त तीन प्रकारच्या म्हणण्यापेक्षा एक प्रकार जास्त आपण वापरतो, हिरवी शेडनेट. याच्यामध्ये काळजी घ्यायची आहे, फक्त आपल्याला पन्नास टक्के शेडनेट वापरायची, पस्तीस टक्के पण नाही वापरायची किंवा पंच्याहत्तर टक्के पण नाही वापरायची. ठीक आहे. नर्सरीमध्ये आपण जवळपास पंच्याहत्तर टक्के पंच्याण्णव टक्के वापरतो. आपल्याला जी रानामध्ये पाहिजे ती फक्त पन्नास टक्केचीच पाहिजे. ठीक आहे. आता याच्यामध्ये आम्ही एक नियासामध्ये प्रयोग घेतला होता, काळी चांगली पांढरी चांगली का हिरवी चांगली. तर याच्यामध्ये आम्हाला पांढऱ्या आणि काळ्यामध्ये हिरवीपेक्षा चांगले रिझल्ट चांगले भेटले. ठीक आहे. पण प्रॉब्लेम काय असतो, मार्केटमध्ये आपल्याला हिरवी जास्त उपलब्ध असते, त्याच्यामुळे हिरवी वापरली तरी चालते, काय अडचण नाही. पण ज्या शेतकऱ्यांना पांढरी आणि काळी उपलब्ध असेल त्यांनी ती जरी वापरली तरी काय अडचण नाही, फक्त टक्केवारी याची पाहिजे पन्नास टक्के.
पोटॅशियम जर जमिनीत दिलं त्याला पिकाला तर त्याचा काय परिणाम होतो का नाही?
हा हा पोटॅशियमचे आहेतच की, पोटॅशियम जर देतच राहतो आपण, फ्लॉवरिंगच्या वेळेस देत राहतोय, परत मॅच्युरिटीसाठी देत राहतोय आपण, त्यामुळे पोटॅशियम जातोय त्याच्यामध्ये.
रिलीज
पण कसं होतंय, ह्याच्यामध्ये काय होतंय ड्रॅगन फ्रूटमध्ये, ड्रॅगन फ्रूटमध्ये दिवसभरात त्याचा जो स्टोमॅटा आहे तो बंद राहतो, पाण्याचं प्रमाण एकदम जास्त राहतं. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होतं सनबर्निंग येणार म्हणून येणारच. ठीक आहे, ज्यांच्या काळ रानं आहेत त्याच्यामध्ये आता माळेगावच्या काही भाग आहेत, आम्ही वारंवार व्हिजिट राहतो, बऱ्यापैकी चार महिन्यात काहीच पाणी देत नाही. म्हणजे बऱ्यापैकी आपल्या फेब्रुवारीच्या एंडपासून पाणी तोडतात, मार्च एप्रिल मे याच्यापर्यंत काहीच पा-, पाणी देत नाही. तर ज्यांचं काळरान आहे, ज्यांची बाग बऱ्यापैकी दोन वर्षात झाली आहे, नवीन बाग असेल तर त्याला पाणी थोडंफार देणं गरजेचं आहे, नाहीतर झाडं टिकणार नाहीत. पण ज्यांची बाग कॅनोपी व्यवस्थित डेव्हलप झालेली त्यांनी पाणी जरी कट केलं तरी काय अडचण नाही, महिन्यातून एकदा जरी दिलं तर काय अडचण नाही. फक्त जे आपण जे तीन दिवसाला जे आपलं, अ, पावसाळ्यात हिवाळ्यात शेड्यूल असतं ते बऱ्यापैकी आपल्याला न्यायचं आहे पंधरा दिवसावरती, एका महिन्यावरती. ठीक आहे, पाणी कमी करणं हा एक खूप चांगला पर्याय आहे सनबर्निंग पासून आपल्या झाडांची किंवा बागेची व्यवस्था राखण्यासाठी. तर ह्या दोन तीन गोष्टी सनबर्निंगसाठी करायच्या आहेत. पाणी कमी करायचंय, ज्यांना शेडिंगचा खर्च, कारण शेडिंग काय सगळ्यांना शक्य नाहीये. ठीक आहे, कधी कधी वाटतं की शेडिंग नाही केलेलं चांगलं, कारण बऱ्यापैकी शेडिंग करायचं म्हणलं की कमीत कमी दीड लाख रुपये खर्च एकरी आला, कमीत कमी.
तागाचा काय परिणाम?
कसं तागाचं कसं आहे काका, अं, ताग तेवढा उंचीवरती जात नाही, ताग तुम आपला प्लेटपर्यंत पोहोचतो. तर ताग जरी लावला तरी काय अंशी मेन स्टेम आपलं चांगलं राहतं. यासाठी काय करू शकतोय आपण, नोव्हेंबरमध्ये एकदा ताग लावू शकतोय, म्हणजे आपली जेव्हा हार्वेस्टिंग होईल तेव्हा एकदा ताग लावू शकतोय, आणि फेब्रुवारीमध्ये एकदा ता-, ताग लावू शकतोय, फेब्रुवारी मार्चमध्ये, हे पण चांगलं आहे. त्याच्यानंतर आपण जी पारंपरिक पद्धतीने आपलं जी, अं, बाजरी, उन्हाळी बाजरी आपल्याकडे घेत नाहीत जास्त, पण उन्हाळी बाजरी घेतली तरी चालते, आणि आपण जे कडवाळ करतोय ते घेतलं तरी चालतंय, काय अडचण नाही, किंवा ज्वारी घेतली तरी चालतंय, काय अडचण नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे.
ज्वारी बरोबर पाणी जाणार.
हा
ज्वारी बाजरी घेतली तर त्याच्याबरोबर पाणी जाणारच.
हा पण पा-, तेव्हा काय करतो आपण, त्या ड्रीपच्या बेडवरती आपण त्या खाली सारून घ्यायच्यात आपण,
हा, साईडला.
त्याला कमीत कमी पाणी मिळेल ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. ते ड्रीपवरती जे काय मका वगैरे करणार आहे आपण ते ड्रीपवरतीच. हा,
नवीन रोपं लावतानाच ताग लावायचं का?
नवीन रोपं म्हणजे कधी, जेव्हा आपण लागण जेव्हा आपण, अ, ह्या जानेवारी फेब्रुवारी मार्च मध्ये करणार आहे तेव्हा, कारण जानेवारी पासूनच आपल्याकडे टेम्परेचर आता वाढायला लागलेलं आहे, मार्च चुकून गेला, आता जानेवारी फेब्रुवारी पण वाढायला लागले आहे. मग ही बाग जेव्हा आपण जानेवारीच्या पुढे जेव्हा लागण करणार आहे त्यावेळेस ही ताग लावणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये काय होतं सनबर्निंग आणि स्टेम कॅन्कर ह्या दोघ दोन गोष्टींपासून वाचवण्यासाठी ते एकदा प्लेटच्या बाहेर निघाल की मग काय अडचण नाही, कारण प्लेटच्या बाहेर निघायला बऱ्यापैकी जून येतो, त्याच्यामुळे जूनमध्ये टेम्परेचर डाऊन होतो आणि त्यावेळेस ग्रोथ होऊन जातो. बट लागवडीचा, अं, काय म्हणतात पिरियड, वेळ हे क्लिअर आहे.
सुरुवातीचं खत
हा सांगतो ना सर. आता याच्यामध्ये काय करायचंय, आपण जेव्हा पोल उभं करून झालेत आपले, त्याच्यानंतर आपल्याला त्यावेळेस काय करायचंय, बेसल डोस द्यायचा आहे आपल्याला. आणि समजा जर आपल्या जूनच्या लागवडीचा जर प्लॅन असेल तर आपण मे मध्ये आपण पेल पोल उभा करणार आहे, तर तेव्हाच त्याच्यामध्ये काय करायचं, मग आपला बेसल डोस भरून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये शेणखत असेल, ठीक आहे, आपण भले दहा पंधरा किलो सांगतो, पण जरी पाच पाच किलो जरी उपलब्ध झाला, कारण शेणखत एवढं उपलब्ध नाही होत, पाच पाच किलो जर उपलब्ध झालं तरी ते रिंगच्या आपल्या पोलच्या बाजूनं तेवढं ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मग नंतर डी ए पी असेल, स्लो रिलीजिंग जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. निंबोळी पेंट जर मिळाली, निंबोळी पेंट टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर हे बेसलमध्ये देणं खूप गरजेचं आहे सुरुवातीला, आणि एक पंधरा वीस दिवस जाऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर मग आपली लागवण करून घ्यायची. तर लागण करताना हे महत्त्वाचं आहे की काय काय वेळा काय होतं, डायरेक्ट कटिंग आणून लावली जाते, तर ते शक्यतो टाळा, डायरेक्ट कटिंग लावू नका. डायरेक्ट कटिंग करण्यापेक्षा काय करा, एखाद्या शेतकऱ्यांना जर काड्या दिल्या तर त्या अगोदर आपण एखादी जशी आपण कांद्याला जशी नर्सरी तयार करतो तशी नर्सरी, तशी रोपं एका बेडवरती लावून देते पंधरा वीस दिवस, महिनाभर, कारण महिन्याभरात त्याला मुळ्या फट फुटून जातात. म्हणजे आपण जोपर्यंत बोल पोल पोलची ऑर्डर देतो, पोल उभे करतो, बऱ्यापैकी एक महिना दीड महिना त्याच्यात जातोच, आरामात जातो, डोळे झाकून जातो, तोपर्यंत आपली इकडे रोपं तयार होतात. तर ते नक्की लक्षात ठेवा की डायरेक्ट प्लांटिंग शक्यतो टाळा, कारण काय होतं, ड्रिपनं आपल्याला तेवढं वारंवार पाणी देणं शक्य होत नाही. कारण जेव्हा आपण डायरेक्ट प्लांटिंग करतो, मुळ्या नसतात त्याला, मुळ्या यायला जवळपास महिना जातो. त्यामुळं नर्सरीत अगोदर लावा आणि नंतर भले त्याला फुटवा नाही निघाला तर चालतोय, जर मुळ्या जर फुटल्या असतील त्या फांद्यांना तर त्या काड्या आपण डायरेक्ट शिफ्ट करू शकतोय, भले फुटवा नसेल तर चालतंय, काय अडचण नाही, पण त्याच्या अगोदर नर्सरीमधून ठेवा. एखाद्या शेतकऱ्यांकडून जर रोपं आणत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ती शेडमध्ये असतील किंवा नाही ती तिथे काळजी घ्या फक्त, कारण बऱ्याच वेळा ही चूक घडते. जर ती नाही शेडमध्ये असतात बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के शेडमध्ये असतात, मग तिथं तिथून जेव्हा आपण आणणार आहे तेव्हा एकदम जर उन्हामध्ये ठेवली तर तुमची पंच्याहत्तर टक्के पांढरी पडणार म्हणून पडणार.
शेडमध्ये पाहिजे ना.
ठीक आहे. त्यासाठी मग काय करायचं, मग कुठं एखादा असं आपल्याला जागा बघायची आपल्याला जिथे बाबा सकाळचं ऊन पडेल, दुपारची सावली पडेल, किंवा त्याला ऊन सावली थोडंसं त्याला हार्डनिंग खूप गरजेचं आहे. नाहीतर डायरेक्ट आपण जर शेडमधून आणून जर लावली तर ती फिक्स पांढरी पडणार म्हणून पडणार, ती काळजी घ्यायची. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर पुढे जाऊया, रोपं लावताना आता बऱ्यापैकी काय करू शकतोय आपण, जो सिमेंटचा पोल आहे आपण आपण जर दोन लॅटरल टाकले असतील तर पोलच्या दोन कोपऱ्यावरती इकडं आणि पोलच्या दोन कोपऱ्यावरती इकडं अशी लागवड केली तरी चालते, जेणेकरून पाणी त्याला व्यवस्थित मुळे मिळेल, किंवा चारी बाजूला लागवड केली तरी काय अडचण नाही. ठीक आहे. आता याच्यामध्ये बऱ्यापैकी काय म्हणतात,
एका पोलवर चार.
रोपं लावायची.
एका पोलवरती चार रोपं, तीन लावली तरी काय अडचण नाही, कारण वस्तुस्थिती अशी आहे, आज प्रुनिंग करणं ड्रॅगन फ्रूटमध्ये ड्रॅगन फ्रूटमध्ये खूप अवघड आहे. जेवढं डाळिंबात आणि द्राक्षात सोपं आहे तेवढं ह्याच्यामध्ये खूप अवघड आहे, कारण तो प्रुनिंगमध्ये तेवढा लोड निघतच नाही. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं पहिल्या वर्षी की ह्याच्यामध्ये जास्त फांद्या नाही आहेत, त्यामुळे वाटतं तेव्हा काळजी वाटतं वाटते. पण जेव्हा परिस्थिती तीन चार वर्षानंतर जेव्हा बघितली तर त्याच्यातल्या फांद्या आपण पूर्णपणे जेवढ्या काढायच्यात आपल्याला तेवढ्या काढूच शकत नाही. ठीक आहे, पहिल्यांदा तरी का काढायचो आपण, कारण रोपांची डिमांड तेवढी होती, त्यामुळे ती आपोआप छाटणी होत जायची. पण आता रोपांची डिमांड कमी होत चालली, त्यामुळे पाहिजे तशी छाटणी होत नाही, पाहिजे तेवढी झाडं फांद्या कमी होत नाहीयेत. ठीक आहे, आम्ही एक प्रयोग केला होता, त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की दीडशे फांद्या झाडावरती सफिशियंट आहे, पण आपल्या झाडांच्या फांद्या जर बघितल्या आपण त्या बऱ्यापैकी तीनशे असतात, साडेतीनशे असतात, चारशे असतात, मग जवळपास डबल फांद्या आपण झाडावर ठेवतोय. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, ज्या फांदीला ऊन भेटत नाही ती फांद्या ती त्या फांदीला फळं लागत नाहीत, त्या फांदीला फळं लागत नाहीत.
नाही, एका एका पोलवर दीडशे फांद्या का एका झाडावर?
हा, तेच म्हणजे एक पोल म्हणजे आपण एक झाड म्हणतो त्याला.
हां, बरं.
तर जी फांदी सावलीमध्ये आहे ना त्या फांदीला फुलधारणा फळधारणा होतच नाही, आणि बऱ्यापैकी ज्या खालच्या फांद्या आहेत त्या फांद्यांना अशी कंडिशन येते. त्यामुळे आपल्याला दरवर्षी छाटणी करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे.